नमस्कार, Gaurihar Creation या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत भातुकलीतला दुसरा प्रकार, तो म्हणजे मोत्याची कपबशी. ही कपबशी मी केलेली आहे 6 नंबरच्या मण्यांमध्ये आणि आज आपण शिकणार आहोत ती 5 नंबरच्या मण्यांमध्ये कशी करायची हे शिकणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून मी ज्या मोत्याच्या पोस्ट अपलोड करते त्या तुमच्यामार्फत नोटिफिकेशनद्वारे येत राहतील. नोटिफिकेशनच्या इथे ऑलच्या इथे क्लिक करायला विसरू नका. तर आता आपण बघणार आहोत की मोत्याची कपबशी कशी करायची ते. कपबशी करण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत 5 नंबरचे पांढऱ्या कलरचे मणी, 5 नंबरचे अबोली कलरचे मणी, 5 नंबरच्या मण्यांसाठी 40 नंबरचा तंगूस धागा घेतलेला आहे, धाग्याच्या शेवटी गाठ मारलेली आहे आणि 6 नंबरची सुई घेतलेली आहे, धागा कट करण्यासाठी कैची. आता सुरुवातीला आपण धाग्यामध्ये 6 पांढऱ्या कलरचे मणी ओवून घेऊया. मी हे 6 पांढऱ्या कलरचे मणी ओवून घेते. 6 मणी ओवून घेतल्यानंतर ह्या शेवटच्या मणीतून धागा बाहेर काढायचा आहे, म्हणजे आपलं 6 मण्यांचं सर्कल तयार होईल हे अशा प्रकारे. आता 6ही मण्यातून धागा फिरवून घेऊया. तुम्ही एका मणीतून काढला तरी चालेल, तुम्हाला जमत असेल सगळ्या मणीतून खालच्या दिशेने बाहेर काढायला तर सगळ्या मण्यातूनही तुम्ही काढू शकता. तर आता आपण हा 6 मण्यातून धागा फिरवून घेतलेला आहे. ठीक आहे. आता इथे आपल्याला परत 6 ह्या प्रत्येक मणींवरती 6चं वर्तुळ सर्कल तयार करून घ्यायचं आहे. तर मी आता इथे 5 अबोली कलरचे मणी ओवून घेणार आहे. इथे आपल्याला 5 अबोली कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. 5 अबोली कलरचे मणी ओवून घेतले. आता जिथून आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मण्यातून धागा बाहेर काढायचा आहे. हे झालं आपलं 6चं सर्कल. आता त्याच्या पुढच्या एका मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला 4 अबोली कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. 4 अबोली कलरचे मणी ओवून घेतले. आता हा अबोली कलरचा मणी आणि त्याचा पुढचा एक पांढरा मणी अशा 2 मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे.
अशाच प्रकारे आपल्याला संपूर्ण हे सर्कल तयार करून घ्यायचं आहे ह्या मणीपर्यंत. ह्या मणीला, शेवटच्या मणीला काय करायचं ते आपण बघूया. आता इथे एका पांढऱ्या मणीतून धागा बाहेर काढायचा आहे आणि इथे 4 अबोली कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. हे जे आपण सर्कल तयार केलं हे दुसरंवालं, तसंच संपूर्ण राऊंड आपण करून घेऊया. इथे आपला हा इथपर्यंत राऊंड झालेला आहे 6 सर्कलचा. आता हा राऊंड केल्यानंतर ह्या मणीतून धागा बाहेर निघालेला आहे. आता एका पांढऱ्या आणि अबोली अशा ह्या 2 मण्यातून धागा बाहेर काढून इथे आपल्याला 3 अबोली कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. 3 अबोली कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि 1 2 3 अशा 3 मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. हे झालं आपला 6 सर्कलचा राऊंड हा झालेला आहे. आता पुढच्या एका वरच्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला 6 5 6 5 असे सर्कल तयार करून घ्यायचे आहेत. आता इथे आपण सुरुवातीला 6चं सर्कल तयार करून घेऊया. तर धाग्यामध्ये 4 अबोली कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि जिथून धागा बाहेर निघाला आहे तो मणी आणि त्याच्या मागचा मणी अशा 2 मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. परत एका मणीतून धागा बाहेर काढायचा आहे पुढच्या आणि इथे 3 अबोली कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि हा मणी आणि हा धागा निघालेला मणी अशा या 2 मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. परत पुढच्या 2 मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे 3 अबोली कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि 1 2 3 अशा 3 मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे.
परत एका पुढच्या मणीतून धागा बाहेर काढून इथे 3 अबोली कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि इथे 5चा राऊंड तयार करायचा आहे. असंच आपण संपूर्ण राऊंड करून घेऊया. शेवटच्या राऊंडला काय करायचं ते बघूया. आता तुम्ही काय करायचं आहे, हा 5चा हा 6चा राऊंड झालेला आहे. मग इथे परत 5 6 5 6 असं करत शेवटच्या राऊंडला काय करायचं आहे ते बघूया. अशा प्रकारे हा आपला 6चा राऊंड इथपर्यंत पूर्ण झालेला आहे. हा राऊंड पूर्ण केल्यानंतर, हा 6चा राऊंड पूर्ण केल्यानंतर ह्या मणीतून आणि ह्या दोन मणीतून धागा आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. आणि इथे बघा 1 2 3 असे 3 मणी आहेत. मग इथे आपल्याला आता 2च मणी घ्यायचे आहेत 5चं सर्कल होण्यासाठी. मग 2 मणी ओवून घेतले मी आणि आता 1 2 3 अशा 3 मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे की हे आपलं 5चं सर्कल इथे तयार झालं आणि हा राऊंडही इथे पूर्ण झालेला आहे. आता आपला शेवटचा राऊंड करायचा आहे, तर मी ह्या एका मणीतून धागा बाहेर काढून घेते आणि आता आपल्याला 4चा चौकोन तयार करायचा आहे. सुरुवातीला आपण 6चा केलं, मग परत 6चं झालं, मग परत 6 आणि 5चं झालं आणि आता आपल्याला 4चं सर्कल तयार करून घ्यायचं, 4चा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एक अबोली कलरचा मणी, एक पांढरा मणी आणि एक अबोली कलरचा मणी असे 3 मणी ओवून घेणार आहे. आणि जिथून धागा बाहेर निघाला आहे त्याच मणीतून धागा परत घालून बाहेर काढायचा आहे. अशा प्रकारे, अशाच प्रकारे आपल्याला आता हा संपूर्ण राऊंड करून घ्यायचा आहे. पुढच्या एका मणीतून धागा बाहेर काढून घेतला. इथे आपल्याला एक अबोली आणि एक पांढरा असे 2च मणी ओवून घ्यायचे आहेत, एक अबोली एक पांढरा, आणि ह्या 2 मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. परत एका पुढच्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे परत एक अबोली एक पांढरा. अशाच पद्धतीने आपण हा संपूर्ण पूर्ण राऊंड करून घेऊया. ह्या 2 मणीतून धागा आता बाहेर काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे हा पूर्ण राऊंड करून घेऊया. शेवटच्या राऊंडला काय करायचं ते मग बघूया.
तर असं आपलं हे आता 4 मण्यांचं चौकोन इथपर्यंत तयार झालेलं आहे. तुम्ही काय करायचं आहे, मी तुम्हाला एक सांगायला विसरले, तर आपण इथे एक अबोली एक पांढरा घालत इथपर्यंत आलो, तर हा जो शेवटचा राऊंड आहे हा करताना धागा जरा घट्ट ओढून घ्या, त्याच्यामुळे बशीचा आकार असा थोडासा असा उथळ खोलगट येईल. कारण आपली कपबशीतली बशी काही एकदम अशी पसरट नसते, थोडीशी अशी उथळच असते, त्याच्यामुळे हा शेवटचा राऊंड करताना धागा घट्ट ओढून घ्या. आता हा आपण इथपर्यंत आलेलो आहोत, इथपर्यंत हा राऊंड झालेला आहे. आता धागा माझा ह्या मणीतून निघालेला आहे. आता ह्या दोन अबोली कलरच्या मणीतूनही धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. शेवटचा राऊंड करताना धागा घट्ट ओढून घ्या. शेवटचा म्हणजे मी आत्ता जे सांगितलं ते एक अबोली आणि एक पांढरावाला पूर्ण राऊंड करताना धागा घट्ट ओढून घ्या. आता इथे बघा आपल्याकडे 1 2 3 3 अबोली कलरचे मणी असल्यामुळे फक्त एकच पांढऱ्या कलरचा मणी ओवून घ्यायचा आहे आणि ह्या 3 अबोली कलरच्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, ही बशी आपली आता इथपर्यंत आपली पूर्ण झालेली आहे अशा प्रकारे. आता मी काय करणार आहे, तर 1-2 मण्यातून धागा बाहेर काढून गाठ मारून परत 1-2 मण्यातून काढून घेणार आहे आणि धागा कट करणार आहे. मग आपण बघूया आपली बशी कशी दिसते ते. तर ही बशी आपली अशी तयार झालेली आता आहे. आता आपण बघायचं आहे कप कसा करायचा ते. आता आपल्याला बघायचं आहे कप कसा तयार करायचा ते. त्यासाठी धाग्यामध्ये मी 6 पांढऱ्या कलरचे मणी ओवून घेणार आहे. 6 पांढऱ्या कलरचे मणी ओवून घेतले. आता शेवटच्या एका मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि 6 मण्यातून धागा फिरवून घ्यायचा आहे. या सर्कलभोवती धागा फिरवून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे धागा मी आता फिरवून घेतलेला आहे. आता आपण जसं बशीमध्ये केलं की 6चा राऊंड केला तसंच आता आपल्याला करायचं आहे. हे सेम करायचं आहे, इथपर्यंत आपल्याला हे सेम करायचं आहे. म्हणजे आता आपण हा 6चा राऊंड केला, बरोबर, हा 6चा राऊंड केला, ह्या 6च्या राऊंडनंतर इथे आपण परत अबोली कलरचा 6चा राऊंड केलेला आहे, बरोबर. आणि नंतरच्या राऊंडला 6 आणि 5चे राऊंड केलेले आहे. तर आपल्याला ह्या आपण आता जे कप करतोय, जो कप करतोय त्यालासुद्धा हे इथपर्यंत आपण असेच प्रोसेस करायची आहे की हा 6चा राऊंड करायचा आहे आणि त्यानंतर 6 आणि 5चा राऊंड करायचा आहे. तर हे दोन राऊंड आपण इथे करून घेऊया. जसं आपण बशीमध्ये केलं तसंच इथेही करून घेऊया. तुम्हाला जर समजत नसेल तर बशीचा व्हिडिओ परत बघू शकता, व्हिडिओ मागे घेऊन. तर आपण 6 आणि 5चा हा जो राऊंड आहे इथपर्यंत, हा ह्या राऊंडपर्यंत पूर्ण हे करून घेऊया. तर आपला हा 6चा राऊंड आणि 6 आणि 5चा राऊंड असे हे दोन राऊंड इथे कंप्लीट झालेले आहेत. आता मी धागा या वरच्या मणीतून बाहेर काढून घेत आहे. ठीक आहे, अशा प्रकारे हा वरच्या बाजूनी काढून घेतला. आता इथे आपल्याला प्रत्येक ठिकाणी 6चं सर्कल तयार करून घ्यायचं आहे. तर मी आता धाग्यामध्ये 4 अबोली कलरचे मणी ओवून घेते आणि जिथून धागा बाहेर निघाला आहे तो मणी आणि त्याच्या हा मागचा मणी, हे जे दोन सर्कल आहेत, एक 6चा एक 5चा, ह्या सर्कलचे मधले मणी आहेत, ह्याच्यावर आपल्याला 6चं सर्कल तयार करून घ्यायचं आहे. तर जिथून धागा बाहेर निघाला आहे तो मणी आणि त्याच्या मागचा मणी, अशा दोन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. हे झालं 6चं सर्कल. त्यानंतर परत पुढच्या दोन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे 3 मणी ओवून घ्यायचे आहेत. धागा घट्ट ओढून घ्या. आता 3 अबोली कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. आपल्याला आता संपूर्ण राऊंड हा 6 मण्यांच्या सर्कलचाच करायचा आहे. तर 1, 2 आणि 3 अशा 3 मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. 1, 2, 3. परत पुढच्या 2 मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे परत 3 अबोली कलरचे मणी ओवून ती 6चा सर्कल तयार करून घ्यायचा आहे. असेच ही लाईन आपण पूर्ण करून घेऊया. शेवटच्या राऊंडला काय करायचं ते बघूया. तर असा हा 6च्या सर्कलचा राऊंड इथपर्यंत आपला पूर्ण झालेला आहे. असा वाटीसारखा आकार त्याचा येतो. तुम्ही धागा करताना प्रत्येक वेळेला घट्ट खेचून घ्या, ओढून घ्या, म्हणजे व्यवस्थित आकार येईल. आता आपल्याकडे बघा हा शेवटचा राऊंड आपला बाकी आहे. तर आपल्याकडे आता आहे 1, 2, 3 अशा ह्या 1, 1, 2, 3 मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे.
हा राऊंड पूर्ण झाल्यानंतर आपल्याकडे हे दोन मधले मणी राहतात, त्या दोन मण्यातून आणि ह्या एका मण्यातून, अशा तीन मण्यातून धागा आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. आता इकडे बघा, आपल्याकडे 1 2 3 4 4 अबोली कलरचे मणी आहेत. मग आपल्याला 6चा राऊंड होण्यासाठी फक्त दोनच मणी ओवून घ्यायचे आहेत आणि या चारही मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. 1 2 3 4 अशा चारही मण्यातून मी धागा आता बाहेर काढून घेतलेला आहे. पुढच्या एका वरच्या मणीतूनही धागा बाहेर काढून घेऊया. आता इथेही आपल्याला आपला हा आता शेवटचा राऊंड असणार आहे. तर ह्या दोन 6च्या राऊंडवरती आपल्याला एक 6चा राऊंड तयार करायचा आहे आणि संपूर्ण राऊंड हा 6 सर्कलचाच असणार आहे. तर आता ह्या दोन सर्कलचे हे दोन मधले मणी आहेत, ह्याच्यावर 6चा राऊंड तयार करून घ्यायचा आहे. तर मी आता धाग्यामध्ये एक अबोली कलरचा मणी, दोन पांढऱ्या कलरचे मणी आणि परत एक अबोली कलरचा मणी असे 4 मणी ओवून घ्यायचे आहेत. एक अबोली, दोन पांढरे आणि एक अबोली असे 4 मणी ओवून घेतल्यानंतर धागा निघालाय तो मणी आणि त्याच्या मागचा मणी अशा या दोन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. हे अशा प्रकारे हा 6चा सर्कल इथे आपला तयार झाला. परत पुढच्या दोन अबोली कलरच्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे परत एक अबोली आणि दोन पांढरे असे तीनच मणी ओवून घ्यायचे आहेत. एक अबोली, दोन पांढरे असे तीनच मणी ओवून घ्यायचे आहेत आणि 1 2 3 अशा तीन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आता हा संपूर्ण राऊंड आपण करून घेऊया. पुढे काय करायचं आहे तर पुढच्या दोन अबोली कलरच्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे एक अबोली दोन पांढरा अशाच प्रकारे जिथे आपण हे केलं एक अबोली दोन पांढरा असाच हा संपूर्ण राऊंड करून घेऊया. शेवटच्या राऊंडला काय करायचं ते आपण बघूया. ह्या सर्कलला काय करायचं ते बघूया.
आपला हा 6चा राऊंड इथे आता पूर्ण झालेला आहे, शेवटचा राऊंड बाकी आहे. तर हा राऊंड केल्यानंतर, हा 6चा सर्कलचा राऊंड झाल्यानंतर ह्या 1 2 3 अशा 3 मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि धाग्यामध्ये 2 पांढऱ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि 1 2 3 4 अशा चारही अबोली कलरच्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा प्रकारे धागा काढून घेतला. आता वरच्या 2 पांढऱ्या मणीतून धागा आपण बाहेर काढून घेऊया आणि इथे आपल्याला आता हँडल तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही कुठल्याही साईडला हँडल करू शकता, पण आता माझा धागा इथून निघाला आहे त्यामुळे मी इकडे तिकडे न धागा फिरवता डायरेक्ट ह्या साईडला आता मी करून घेणार आहे. तर आता ह्या 2 पांढऱ्या मणीतून धागा बाहेर काढून घेतल्यानंतर इथे आपण 7 पांढऱ्या कलरचे मणी ओवून घेऊया. मी हे 7 पांढऱ्या कलरचे मणी ओवून घेते. आता धाग्यामध्ये मी 7 मणी ओवून घेतलेले आहेत. आपला या 2 मण्यातून धागा बाहेर आला होता, त्यानंतर मी 7 पांढऱ्या कलरचे मणी ओवून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, तर हा जो 6चा सर्कल आहे मधला, त्याचा जो हा खालचा मणी आहे ह्यातून धागा बाहेर काढायचा आहे. तर हा असा खालच्या दिशेने, हे बघा, ह्या अशा प्रकारे आपण धागा आता बरोबर बाहेर काढणार आहोत. वरून खाली घ्यायचा आहे. धागा इथे घट्ट ओढून घ्या, जेणेकरून हा कपाचा कान आहे तो नीट ताट येईल. आता इथून बाहेर काढल्यानंतर 1-2 मण्यातून धागा बाहेर काढून गाठ मारून घ्यायची आहे. ठीक आहे, आता मी इथे एक गाठ मारून घेऊन परत 1-2 मण्यातून काढून घेते आणि धागा तिथे कट करून घेते. मग आपण बघूया की आपली कपबशी कशी दिसते ते. तर अशा प्रकारे हे आपली मोत्याची कपबशी आता तयार झालेली आहे. ही कपबशी आपण केली 5 नंबरच्या मोत्यांमध्ये अबोली पांढरा हे 2 कलर वापरून. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ समजला का, आवडला का हे मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मोत्याच्या विविध गोष्टी बघायला, करायला, शिकायला मिळतील.
बेल आयकॉनच्या इथे ऑलच्या इथे क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी ज्या पोस्ट रोज अपलोड करते मोत्यांच्या त्या तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे येत राहतील. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. Thank you.